हा देखावा बनवण्यासाठी खरं तर यावेळी संकल्पना ही नवीन आहे. हे आजपर्यंत मंदिर कुठेही झालेलं नाही. हे मंदिर म्हणून बृहदेश्वराचं मंदिर आहे. म्हणजे पावसाळ्याच्या सुरुवातीलाच मंडळाकडनं जे आपल्याला सांगण्यात आलं होतं का ती नवीन संकल्पना आपल्याला पाहिजे, ते साऊथच्या तामिळनाडूमधलं बृहदेश्वर मंदिर आहे. आणि या मंदिराचं काम आपण सुरू केल्यानंतर साहेबांकडनं असं सांगण्यात आलं की आता उत्तराखंडामध्ये जे चाललं आहे, आता ह्याचं काम पण बऱ्यापैकी म्हणजे डाय वर्क वगैरे झालं होतं, तर आपल्याला त्याला कुठेतरी याच्यामध्ये समाविष्ट करायचं आहे. मग त्यानुसार दक्षिण ते उत्तर भारत असा हा एकंदरीत काय म्हणतात ते आपण एकंदरीत केलेली संकल्पना आहे. याच्यामध्ये वैशिष्ट्य असं आहे की मंदिर जरी बृहदेश्वर तामिळनाडूतलं असलं तरी या मंदिरामध्ये आपण ज्या म्हणतात की माहिती देणार आहे किंवा ज्या वस्तू आपण याच्यामध्ये संमेलित करणार आहे त्या चारधाम मंदिराच्या सगळ्या इर्दगिर्द असणार आहेत. तर या मंदिरामध्ये चारधामची पूर्ण माहिती आपल्याला लोकांना देता येणार आहे आणि चारधाम आपण बाहेर गेटवर पण लावणार आहे. बृहदेश्वर मंदिरामधले जे शिवलिंग आहे ते एका स्टोनमध्ये, एका दगडात बनलेलं आहे. त्याची उंची 29 फूट आहे. एवढं मोठं शिवलिंग त्या मंदिरामध्ये भगवान शंकरांच्या रूपामध्ये तिथे अस्तित्वात आहे. अजूनही शिव शिव तिथे असतात असं तिकडच्या लोकांची मान्यता आहे. आणि अखंड ग्रेनाईटमध्ये बनलेलं हे शिवलिंग आहे, हे या मंदिरातली खासियत आहे. या मंदिरामध्ये तुम्ही बघता हे पंचखांब मिश्रित असा एक खांब, अशा पाच खांबांची जी सजावट आहे, हे खांब तिकडचं अजून एक वैशिष्ट्य आहे, आपण ते इथे सजावटीमध्ये लावतोय. या देखाव्याची जी लांबी आहे ती 110 फूट आहे आणि रुंदी पुढच्या बाजूला 55 फूट तर मागच्या बाजूला 45 फूट आहे. याची उंची आपण 75 फुटापर्यंत अचीव होईल असं वाटतंय. या मंदिरासाठी मागच्या 3 महिन्यापासून जे काम चाललंय डिझायनिंगचं, डायचं, कास्टिंगचं, 3 ते 3.5 महिने झाले त्यासाठी. आणि आज पण इथे जे लोक कामं करतायत किंवा बाहेर वर्कशॉपवरती जी कामं चालली आहेत त्या सगळ्यांचा जर आपण एकंदरीत टोटल केली तर 200 ते 250 लोक या सजावटीसाठी कलाकार काम करतायत. या सजावटीसाठी आपल्याला इथे काम करायसाठी ट्रॅफिक, इथून हा रोड आहे, ट्रॅफिक वाढतं, म्हणून इथे आपल्याला कमीत कमी दिवस मिळतात. गणेश विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी इथे मंडपाचं काम चालू होतं. मंडपाचं काम किमान 2-1 दिवस घेतं. 2-1 दिवसात तो बिचारा उभा करतो हा मंडप. त्याच्यानंतर माझ्या हातात 13 दिवस उरतात आणि 13 दिवसात आपल्याला ही सजावट इथे करायची असते. त्यामुळे दिवस रात्र अहोरात्र हे काम चालू असतं. मंडळाचा त्याच्यामध्ये फार प्रचंड प्रमाणामध्ये आमच्यावरती सोबत असतात लोक, सकाळची वेगळी, संध्याकाळची वेगळी, रात्रीची वेगळी. तर असं सगळं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आईच्या सेवेमध्ये हे काम इथे होत असतं. त्यात एकनाथ शिंदे साहेबांचं मार्गदर्शन, आणखीन संसदरत्न म्हस्के साहेबांचा प्रत्येक वेळेला इथे येऊन बघणं, आणखीन आपला स्वतःचा त्यांचा याच्यामध्ये एक कुठे काय पाहिजे, कुठे काय नाही पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देणं. तसंच हेमंतजी आहेत, म्हणजे हे पण कमलेशजी कुठे गेले? आता इथे होतो ते कमलेशजी आहेत, अजून आमचे नगरसेवक सुधीर कोकाटे साहेब आहेत. ही मंडळी पण तुम्ही बघताय, ही सगळी मंडळी यासाठी आमच्याबरोबर आवर्जून उभी असते. संदीप वेंगुर्लेकर ते त्यांची सगळी कामं सोडून तेही येथे येतात, कारण या देवीचा प्रादुर्भाव, या देवीचं वैशिष्ट्यच असं आहे, हिचा एवढा हे आहे, वैभव आहे की त्या वैभवासाठी लोकांनी नाही म्हटलं तरी इथे येतात. कलाकार मंडळी पण इथे येतात मला विचारायला की बाबा, तुम्ही हे मंदिर इथे बनवता, आम्हाला याच्यामध्ये कुठे काय थोडंसं काम करायला मिळेल काय? अशी म्हणजे पैशासाठी नाही तर देवीच्या सेवेसाठी म्हणून पण बरेच कलाकार आर्ट कॉलेजमधनं आलेले वगैरे मला इथे भेटायला येतात आणि तेही म्हणतात प्रत्येक ठिकाणाहून. तर आता या वर्षीच्या संकल्पनेमध्ये आपण हे मांडण्याचा प्रयत्न करत आहोत की उत्तराखंडामध्ये, उत्तर भारतामध्ये किंवा अखंड भारतामध्ये जिथेही जे काही डिझास्टर झालेले आहेत, तसं काही या भारतामध्ये, या देशामध्ये कुठेही होऊ नये आणि निसर्गाचा हा प्रकोप थांबावा, यासाठी आपण या वर्षीच्या या सजावटीत आईकडे गाऱ्हाणं नेत आहोत. आईकडे आपण नारळ ठेवत आहोत आणि तिला सांगतोय की जे काय वाईट, जे काय चाललेले आहेत प्रादुर्भाव, हे सगळे तिने टाळावेत आणि पुन्हा एकदा सुखी समृद्ध असा भारत सगळ्यांना बघायला मिळावा, अशी आपण देवीकडे प्रार्थना करतो या देखाव्यात. धन्यवाद.